नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी 2026 रोजी सांगली येथे आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे यांना स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. भारतीय स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे सत्यशोधक ज्योतिबा फुले यांच्यासोबत समाजकारणातील स्वातंत्र्य चळवळीतील अनेकांचे मार्गदर्शक गुरु वस्ताद लहुजी साळवे यांच्या प्रतिमेस कर्तबगार कर्तव्यदक्ष सांगली महिला पोलीस AR Mulla यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना लेखणीपुत्र कुलदीप देवकुळे यांनी म्हटलं आहे की लहुजी वस्तादांनी आपल्या शौर्य, पराक्रम, शस्त्रास्त्र विद्येच्या अद्वितीय कौशल्याच्या जोरावर अनेक तरुणांमध्ये स्वराज्याची जाज्वल्य भावना निर्माण केली. त्यांनी केवळ शस्त्र चालवण्याचे प्रशिक्षण दिले नाही, तर गुलामगिरीविरुद्ध लढण्याची प्रेरणा दिली, अन्यायाविरोधात उभे राहण्याचे धैर्य दिले, स्वाभिमानाने जगण्याची शिकवण दिली. तर मातंग समाजाचे युवा नेते आणि साहित्यरत्न डॉक्टर अण्णा भाऊ साठे जन्मशताब्दी जयंती महोत्सव समितीचे माजी अध्यक्ष आकाश तिवडे मेजर यांनी म्हटले, आपल्या कार्यातून सामाजिक समतेचा, स्वाभिमानाचा दीप प्रज्वलित करणारे लहुजी वस्ताद साळवे होते. लहुजी वस्ताद साळवे यांचे सामाजिक समतेचे स्वप्न पूर्णत्वाकडे नेणे आपली जबाबदारी आहे. लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मृतिदिनानिमित्त सामाजिक, साहित्यिक, राजकीय क्षेत्रातील अनेकांनी अभिवादन केले. यावेळी स्वागत प्रास्ताविक दादासाहेब कस्तुरे यांनी केले, तर आभार अर्जुन मजले यांनी मानले.